नांदेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण कुटुंबियांची विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सांत्वनपर भेट घेऊन चव्हाण कुटुंबाला धीर दिला आणि काँग्रेस पार्टी आपल्यासोबत असल्याचा विश्वास दिला.
यावेळी काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री अमित देशमुख, आमदार मोहन हंबर्डे, शिवसेना खासदार नागेश आष्टीकर, जिल्हाप्रमुख दत्ता कोकाटे, माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर आदींची उपस्थिती होती. यावेळी दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की खासदार राहुल गांधी यांच्यासह वरिष्ठ नेत्यांनी आज आमच्या निवासस्थानी भेट दिली आणि आम्हाला धीर देत काँग्रेस पार्टी सदैव सोबत असल्याचे त्यांनी आश्वासित केले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
स्वर्गवासी वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांना, रवींद्र चव्हाण आणि चव्हाण परिवार यांना सांत सांत्वनपर भेटीसाठी आज काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि भारताच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजी,
भाऊ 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 वरी धर तुझा मोबाईल.
प्रभारी रमेश चेन्निथलाजी, प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी व इतर काँग्रेस नेते आज नायगाव येथे
थोडं वरी धर की भाऊ माझा माईक.
चव्हाण कुटुंबियांच्या घरी, त्यांच्या वाड्यावर आज ते आले आणि लोकसभेमधील आपला एक सहकारी अचानकपणे निघून जावा हे काँग्रेस पक्षाचं न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे.
नाही नाही, थोडं वरी.
वसंतराव चव्हाणांची कारकीर्द आणि आयुष्यभर ज्यांनी काँग्रेसचा विचार स्वीकारला, जोपासला आणि आता आदरणीय राहुल गांधीजी यांच्या खांद्याला खांदा लावून लोकसभेमध्ये ते कार्यरत झाले होते, पण दुर्दैवानं ते आपल्यातून निघून गेले आणि म्हणून आज ते खास करून चव्हाण कुटुंबियांना भेट देण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी ते या ठिकाणी आले आणि चव्हाण कुटुंबियांची अतिशय सविस्तर भेट आणि चर्चा राहुल गांधीजी यांची झालेली आहे. आणि
देशाचे नेते, काँग्रेस पक्षाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आपले महाराष्ट्राचे निरीक्षक चेन्निथला साहेब, नानाभाऊ पटोले, अमितजी देशमुख, ही सर्व मंडळी आपले माननीय कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं सव्वीस तारखेला दुःखद निधन झालं. आमच्या परिवाराला धीर देण्यासाठी आणि सांत्वत्व करण्यासाठी आज नायगाव या ठिकाणी वाड्यावर ते सर्व मंडळी आली होती. परिवाराशी त्यांनी चर्चा केली आणि सांत्वत्वपर या ठिकाणी त्यांनी भेट दिली.
अ, काय तुमच्याकडनं माहिती जाणून
सर, माझा माईक द्यावं त्यांच्या हातात.
नाही म्हणजे साहेब साहेबाचा राजकीय प्रवास कसा होता आणि काय परिस्थितीमध्ये ते लढले आणि काय त्यांना नेमकं आजार होता आणि काय परिस्थितीमध्ये त्यांचं दुःखद निधन झालं, हे सर्व गोष्टी त्यांनी बारकाईने जाणून
माईक द्यावं त्यांच्या हातात सर. चंदनकर, थोडा हात मार.
खरं तर हा मुद्दा इथं आता विचारू नये, पण विचारणं आवश्यक आहे. तुम्ही नाराज जरी असलात तरी अ, पुढच्या भविष्याबाबत तुम्हाला काही संकेत दिले त्यांनी?
आणि ते ते हो ते ते फक्त आता सांत्वत्व करण्यासाठी, परिवाराला धीर देण्यासाठी इथं आलेले होते.
कारण लोकसभा निवडणूक आता होणार, पोटनिवडणूक.
त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या परिवाराच्या पाठीमागे आहोत, घाबरण्याचं काय.